शुक्रवारी इंग्रजी या विषयाचे शिक्षक रोकडे सर यांचा इंटरव्ह्यू झाला होता. तर काही विद्यार्थी रोकडे सरांना बेस्ट टीचर अवॉर्ड देऊ इच्छितात. तर सर्वप्रथम मी हर्षदा रोकडे व जान्हवी नरवटे या दोघींना सत्कार करण्यासाठी आमंत्रित करते. धन्यवाद हर्षदा, धन्यवाद जान्हवी. तर नंतर मी आदिती काळे व प्राची काकडे या दोघींना सत्कार करण्यासाठी आमंत्रित करते. धन्यवाद प्राची, धन्यवाद आदिती. तर नंतर मी हर्षदा रोकडे यांना मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते.
Hi friends, good morning all of you. Myself Harshada Rokade. Today I speak about Rokade sir. When I am come in standard 7th, I hear from 8th standard girls Rokade sir is very dangerous teachers. He punished two students. But when I am come standard 7th, 20 to 25 days left. When I feel Rokade sir is very honest teacher. When sir is say any activity, all students not come to give this activity, but thank you.
धन्यवाद हर्षदा. तर मी आता मनोगत व्यक्त करू इच्छिते. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रद्धा आणि जोगदे, वर्ग सातवी अ. मी रोकडे सरविषयी बोलणार आहे. तर सर्वप्रथम पाहिले तर आपण सगळेजण सहावीमध्ये होतो तेव्हा आपल्याला वाटत होते की रोकडे सर खूप डेंजर आहेत, मारतात वगैरे, पण ते सगळं खोटं होतं. मला आज माहिती झालं की ते सगळं खोटं होतं. आपण आज म्हणतो की रोकडे सर खूप छान शिक्षक आहेत, खरंच ते खूप छान शिक्षक आहेत. आपल्याला इंग्रजी विषय हा खूप समजायला लागलेला आहे. रोकडे सरांनी एक्स्ट्रा ताससुद्धा सुरू केले आहेत ग्रामरचे. तर त्या सर्वांसाठी मी रोकडे सरांना धन्यवाद देते की तुम्ही आम्हा सगळ्यांना एवढं सहकार्य केलं, आम्हाला पुढे येण्यासाठी एवढं सहकार्य केलं, त्याबद्दल मी रोकडे सरांना धन्यवाद देते आणि मी माझ्या मनोगत संपवते. धन्यवाद. मी रोकडे सरांना विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.
I received Best Teachers Awards from my students class 7A. So as a interviewer, as a reporter, I honored with the awards also, district level, state level also, even that. There are so many trophies in my cupboard. So these two trophies are very special for me, and I also be give thanks to all the students who honor to me that. खरं म्हणजे मी सातवी अ आणि सहावी अ, सहावी अचे मुलं इथं नाही आहेत, पण त्या दोघांचा मी सन्मान करतो. मुळामध्ये लहानपणी एक गोष्ट मी ऐकली होती, टोपीवाला आणि माकडांची. कदाचित त्या गोष्टीचा अर्थ मला त्यावेळेला कळाला नसेल, पण आत्ता खूप वर्षानंतर तो अर्थ कळतो की आपण जसं वागतो तसं मुलं आपल्याशी वागतात असं मला वाटतं. कारण मी स्वतःमध्ये बदल करून घेतला खरं तर. म्हणजे सुरुवातीला मला असं पर्सनली वाटत होतं की आपण मारावं, मारलं पाहिजे आणि मारल्याशिवाय लेकरं सुधरत नाही, याच्यावर माझा 100% नाही 200% विश्वास होता. आणि मी पनिशमेंट करायचो, विनाकारण करत नव्हतो, पण वह्या नाही आणल्या की पनिशमेंट करायचो, कुणी बोललं की मारायचो, म्हणजे एक धाक राहायचा खरं तर. पण याच्यातनं सिद्ध काय झालं माहीत नाही मला. आणि म्हणून या वर्षीपासून मी असं ठरवलं की मी माझ्यामध्ये बदल केला पाहिजे आणि तो बदल करण्याचं मी ठरवलं. सुरुवातीला मला माझ्या मूळ प्रवृत्तीतनं बाहेर यायला वेळ लागला, म्हणजे रागीट स्वभावातनं, पण यातनं मी बाहेर पडलो आणि चांगलं द्यायचा प्रयत्न केला. कारण जो चांगलं देतो त्याचा विद्यार्थी ऐकतात. सुरुवात एकदाच कुणी ऐकणार नाही आपलं, टप्प्याटप्प्याने विद्यार्थी ऐकू लागतात. आणि मग आज त्याचा रिझल्ट दिसतोय की ग्रामरची जी एक्स्ट्रा बॅच घेतोय मी, त्या बॅचमध्ये भरपूर विद्यार्थी येत आहेत. जवळपास 60-62 विद्यार्थ्यांची संख्या आहे आणि यातले 70 ते 80% विद्यार्थी, मी म्हणणार नाही 100% विद्यार्थी शिकतायत, पण 80% विद्यार्थी चांगला रिस्पॉन्स देत आहेत. आणि हे पाहून खूप बरं वाटतंय खरं तर. असं म्हणतात की जैसी करणी वैसी भरणी, करावे तसे भरावे, कारण आपल्या कर्माचे फळ आपल्याला मिळतात यावर माझा पूर्ण विश्वास आहे. मी चांगलं काही केलं तर निश्चितपणे माझा दिवस चांगला जातो, मला बरं वाटतं. आणि माझ्या वर्गामध्ये माझ्यासमोर बसलेले जे लहान लहान जीव असतात यांना काहीतरी आलं पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवली आणि पाहता पाहता रिझल्ट आज खरं तर चेंज झालाय. मला एक दिवस 100% हा बदल करायचा आहे आणि हा बदल करण्यासाठी प्रचंड संयम लागतो. लक्षात, एखादा विद्यार्थी कदाचित मला दुष्ट म्हणू शकतो, वाईट म्हणू शकतो, पण त्याचा तो वाईट शब्द, दुष्ट शब्द सुद्धा बदलला पाहिजे. मग कसा बदलला पाहिजे? त्याला मारून का नाही, आपण आपलं वर्तन चेंज करावं आणि मग जग हळूहळू बदलेल. कारण आपण जसं असतो तसं जग आपल्याशी वर्तन करायला असतं. आज सातवी अ या वर्गातील मुली असतील किंवा मुलं असतील, मला सगळेच विद्यार्थी आवडतात आणि या विद्यार्थ्यांनी ही जी सुंदरशी ट्रॉफी देऊन मला सत्कार केला, खरं तर मला माझ्याकडं शब्द नाहीत. I have no words about this honour, about this trophy also. मी आत्ताच उल्लेख केला की मला आजवर एक पत्रकार, मुलाखतकार म्हणून आणि शिक्षक म्हणून सुद्धा या ठिकाणी पुरस्कार भेटले, सन्मान झाला. माझ्या हॉलमध्ये अंबाजोगाईला कमीत कमी 20-22 ट्रॉफीज आहेत आणि त्यात सगळ्यात देखणी ट्रॉफी ही असेल किंवा ही असेल का, याचं कारण सांगतो की वर्षभर जे आपण काही केलं आहे आणि लेकरांना वाटलं की आपण सरांचा सत्कार करावा, मला असं वाटतं हे वाटणं हे खूप महत्त्वाचं असतं. कारण चांगलं म्हणा असं म्हटल्याने कोणी चांगलं म्हणत नाही. त्यासाठी आपण चांगलं वागावं लागतं, चांगलं बोलावं लागतं, चांगलं राहावं लागतं आणि चांगली भावना या विद्यार्थ्याबद्दल व्यक्त करावं लागते. तेव्हा विद्यार्थी मग हळूहळू या ठिकाणी चेंज होतात. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की सातवी अ मधले जे विद्यार्थी आज बदलले आहेत, हे विद्यार्थी कायमचे आता बदललेले आहेत. कारण वळण लागायला वेळ लागतो. मी या वर्गामध्ये सगळ्याच विद्यार्थ्यांचा सन्मान करतो. मी मुळामध्ये सातवी अ वर्गामध्ये जेव्हा येतो क्लास टीचर म्हणून, एक विशेष शिक्षक म्हणून, तेव्हा मला माझे विद्यार्थी विद्यार्थी वाटत नाहीत, तर मला ते शिक्षक वाटतात विशेष. आणि मी फार मोठ्या लोकांना शिकवत आहे असं मला वाटतं, कारण यांना पूर्णपणे मी फ्रीडम दिलेला आहे, स्वातंत्र्य दिलेलं आहे. विचारा तुम्हाला काय वाटते ते. कारण प्रत्येक शिक्षक हा आधी विद्यार्थी असतो आणि त्यानंतर तो शिक्षक असतो. मी माझ्यातला विद्यार्थी कायम ठेवला आणि याच्यामध्ये जेवढे मला बदल करता येतील तेवढे करण्याचा प्रयत्न केला आहे. तरी वाटतं की आणखी काहीतरी द्यायचं राहिलं आहे, ते देत राहावं. आज या ठिकाणी इंग्रजी व्याकरणाची बॅच सुरू करून जवळपास 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधी पूर्ण झालेला आहे. एप्रिल एंडपर्यंत जे व्रत घेतले आपण, हे की नाही, ते व्रत आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि एप्रिल एंडला तुमच्या चेहऱ्यावर मला भाव पाहिजे. मला असं वाटतं की तो माझा दुसरा पुरस्कार असेल. आलं लक्षात? ही तरी ट्रॉफी आहे, पण तुमच्या चेहऱ्यावरील जे भाव असतील कॉन्फिडन्स मधले की मला हे येतंय आता, हा भाव जेव्हा मला दिसेल त्यावेळेला मला असं वाटेल की yes, I have received second time award as a best teacher award. कारण बेस्ट टीचर, आदर्श शिक्षक म्हणजे पुरस्कार तो कधी मोजता येत नाही. तर तो शिक्षक या ठिकाणी विद्यार्थ्याबद्दल सतत तळमळ करणार असावा. ही तळमळ माझी पहिल्यापासून विशेष, आजची नाही. विद्यार्थी घडावेत ही तळमळ आजची नाही, पहिल्यापासूनच आहे. फक्त ती तळमळ कशी होती की पनिशमेंटची होती, म्हणजे पनिशमेंट करायचो. आता ती तळमळ सोडून दिली, म्हणजे मारण्याची, रागवण्याची. आता थोडा बदल केला, थोडा नाही खूप बदल केला आणि आता त्याचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. परत एकदा या ठिकाणी ज्या चिमुकल्यांनी या ठिकाणी हा पुरस्कार देऊन जो सन्मान केला, आम्ही त्यांचे आभार तर मानतोच, कारण हा पुरस्कार माझ्या कपाटामध्ये, माझ्या घरामध्ये कायम असेल, याची जागा सदैव चांगल्याच ठिकाणी असेल. So whenever I look to these two awards, I feel that yes, it is my work to devote my students also be. So thank you, thank you very much again.
धन्यवाद सर. नेहमी आपणच आपला छान विकास साधावा अशी सकारात्मक दृष्टी ठेवून मार्ग यशाचा चालावा, मार्ग यशाचा चालावा. तर मी आभार प्रदर्शन करणार आहे. तर सर्वप्रथम मी सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद देते की त्यांनी कार्यक्रम शांतपणे ऐकला म्हणून. नंतर मी रोकडे सरांना धन्यवाद देते की त्यांनी आम्हाला कार्यक्रमासाठी परमिशन दिली त्याबद्दल. नंतर मी ट्रॉफी बनवलेल्या विद्यार्थ्यांना देखील धन्यवाद देते आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करते. धन्यवाद.